भोंदू बाबा म्हणजे असे ढोंगी, कपटी की स्वतःला देवाचे अवतार समजून घेणारे असतात. लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेणारे व्यक्ती हे बाबा भोंदू आहेत. कारण त्यांच्याकडे ना ज्ञान असतं, ना अध्यात्म, ना शुद्ध भावना, फक्त अभिनय, स्वार्थ आणि पैसा. अशाच एका अध्यात्माच्या नावाखाली एका भोंदू बाबाने पुण्यात भक्ताला ब्लॅकमेल करून धक्कादायक गोष्टी केल्याचं सत्य समोर आलंय. या भोंदू बाबानं मोबाईल ऍपच्या माध्यमातून भक्ताच्या खाजगी आयुष्यावर लक्ष ठेवलंय. नेमकं काय घडलं होतं आणि या ऍपद्वारे तो काय काय करायचा या गोष्टीचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही देखील सावध व्हा. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विषयच भारी. मिळालेल्या माहितीनुसार प्रसाद उर्फ दादा भीमराव तामंदार असं भोंदू बाबाचं नाव आहे. तो आपल्याकडं दिव्य शक्ती असल्याचा दावा करत होता. त्याच्या विरोधात 39 वर्षीय व्यक्तीने बावधन पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. बाबाने भक्ताच्या मोबाईलमध्ये Hidden App इन्स्टॉल केला आणि त्यानंतर भक्ताचा मोबाईल आपल्या फोनवर ऍक्सेस घेतला. त्याच्या खासगी आयुष्यावर लक्ष ठेवायचा, तसंच त्या भक्ताला अश्लील कृत्य करायला लावायचा. आरोपी भोंदू बाबा आपल्या दिव्य शक्तीची अनुभूती झाली असल्याचं सांगायचा. काही तरुण भक्तांना हा भोंदू बाबा तुमचा मृत्यू येत्या 4 ते 5 महिन्यात होणार असल्याचं भाकीत करायचा. हे संकट टाळण्यासाठी तो भक्तांना एकांत ठिकाणी बसून मंत्रजप करायला लावायचा. मात्र त्याआधी त्या भक्तांचा मोबाईल आपल्याकडे घ्यायचा, त्याचा पासवर्ड घेऊन मोबाईल अनलॉक करत असे. त्यानंतर मोबाईलमध्ये गुपचूप एक Hidden App इन्स्टॉल करायचा आणि या ऍपमुळे बाबाला भक्ताचे लोकेशन, त्याचा आवाज, कॅमेरा इत्यादींचे ऍक्सेस मिळायचे. आणि या ऍपच्या सहाय्याने हा बाबा भक्तांनी कोणत्या कलरचा शर्ट घातलाय हे देखील त्याला कळायचा. आता तो कुठे आहे याची संपूर्ण माहिती तो सांगायचा आणि त्यामुळे भक्तांचा या बाबावर जास्त विश्वास बसू लागला. पण त्यानंतर हा बाबा भक्तांना प्रियसी, देह विक्री करणाऱ्या महिला यांच्याशी शरीर संबंध ठेवण्यास सांगायचा. पण हे करताना मोबाईल कॅमेरा विशिष्ट अँगलमध्ये ठेवण्यास सांगत असे. त्यावेळी बाबा हे खाजगी क्षण पाहायचा आणि त्याचे चित्रीकरण देखील करायचा. एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होऊ लागला आणि त्यामुळे हा मोबाईल तपासण्यासाठी त्याने IT मित्राची मदत घेतली. मित्राने लॅपटॉपला मोबाईल लावल्यानंतर त्यात एक Hidden App त्याला दिसून आले. हे ऍप बाहेरून त्रस्त व्यक्ती हातात असल्याचे दिसू लागले. त्यानंतर आपण मोबाईल फोन हा बाबाच्या हातात दिल्याचे त्याच्या लक्षात आले.
त्यानंतर या युवकाने इतर काही भक्तांशी संपर्क साधला. त्यांच्या मोबाईलमध्ये देखील तेच ॲप असल्याचे आढळून आले. ही फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर या भोंदू बाबाला जाब विचारण्यासाठी काही भक्त गेले. त्यांनी जबाब विचारल्यानंतर भोंदू बाबा घाबरला. पोलिसांकडे तक्रार न करण्याची विनवणी केली. मात्र एका तरुणाने पोलिसांना फोन करून त्यांना बोलवले आणि त्यानंतर बावधन पोलिसांनी तक्रारीवरून त्याला अटक देखील केली आहे. भोंदू बाबा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भोंदू बाबाने एक हिडन कॅमेरा ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं होतं आणि या ॲपद्वारे तो आपल्या भक्तांच्या हालचाली, संभाषण आणि कृती चोरून रेकॉर्ड करत होता. भक्तांना त्याने गुप्त उपचार, धार्मिक शुद्धीकरण यासारख्या नावाखाली वेगवेगळ्या वेळी भेटायला सुद्धा बोलवलं होतं. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने कारवाई करत बाबाचा मोबाईल जप्त केला आणि यानंतर तपासात मोबाईलमध्ये गुप्त रेकॉर्डिंग आणि करणारे ॲप आणि काही व्हिडिओ क्लिप सापडले आहेत. पोलिसांनी बाबा विरोधात विविध कलमाखाली गुन्हे दाखल केले आहेत. त्याचा इतर मोबाईल आणि उपकरणांची क्लाउड डेटा ही तपासणी करण्यात येत आहे. हा प्रकार केवळ पुण्यापुरताच मर्यादित होता की इतरही ठिकाणी त्याने असे काही कांड केले आहे, याचा शोध आता पोलीस घेत आहे. मित्रांनो, अशा भोंदू बाबांना कसं ओळखायचं असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. तुम्ही कुठल्या भोंदू बाबाच्या नादी लागला असाल तर आता सावध व्हा. आपल्या धर्माचा स्वतःच अभ्यास करा, त्याविषयी स्वतः माहिती मिळवा. हे ढोंगी बाबा फक्त आपल्याला नाही तर आपल्या धर्माला देखील बदनाम करताय. यात फक्त आपलेच नाही तरी तर धर्माचे लोक सुद्धा सामील आहे. एखादा बाबा आला तर त्याला आपल्या धर्माविषयी प्रश्न विचारा, त्याचं ज्ञान कितपर्यंत आहे याची ओळख करून घ्या. अशा बाबांच्या भूलथापांना बळी पडू नका. कुणी गुन्हे करत असेल तर पोलिसांना तक्रार करा. शिक्षण, विज्ञान आणि समजूतदारपणा याचा प्रचार करा. आपल्या घरातील, गावातील लोकांमध्ये जनजागृती करा. भोंदू बाबा हे आपलं श्रद्धेचं आणि सामाजिक असुरक्षिततेचं शोषण करणारे ढोंगी लोक आहेत. त्यांना उघडे पाडणं हे आपलं देखील कर्तव्य आहे. ज्ञान, विवेक आणि विज्ञान यांच्यावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, पण विचार करून, अभ्यास करूनच. मित्रांनो, तुम्हाला या ढोंगी बाबाबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.